शहरातील मुळेगाव रोड येथील सर्वदे नगरातील एकाच कुटुंबातील महिलेने आपला मुलगा आणि मुलीसह तिघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहा संतोष चिल्लाळ वय तीस संध्या संतोष चिल्लाळ वय अकरा मनोजकुमार संतोष चिल्लाळ वय सात असे आत्महत्या केलेल्या तिघांची नावे आहेत घटनेची माहिती मिळताच एम आय डी सी पोलिसांनी तात्काळ येऊन पंचनामा केला या ठिकाणी घरामध्ये साडीच्या साह्याने तिघांनी गळफास घेतल्याचे पती संतोष चिल्लाळ यांना निदर्शनास आल्याने त्यांनी शेजारच्यांना बोलावून हे तीनही मृतदेह खाली उतरवले सदरचे मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आले आहेत घटनेची माहिती मिळताच सर्वदेनगरमध्ये नागरिकांची एकच गर्दी झाली होती